आयुष्य असं जगायचं की नाही, स्वतःला वाटायला पाहिजे.
हा. मालक बोंबलाला. हा?
पटलं वाटतं.
त्यांचा काय विषय आहे नर्मदांचा?
अरे चले बाबा, असं झालं काय? ए पैसे का थोडे साडेचार हजार रुपये आता गेले ते पेट्रोल डिझेल संपले वाटतं. साडेचार हजार रुपये पाठवा मग तिला. थांबा जरा बघतो कोणाला आहे काय जीपे. साडेचार हजार रुपये फोन पे. ए याच्या थोडे साडेचार हजार रुपये आहेत काय? हा फोन पे ना.
माझ्याकडे तीनशे चाळीस रुपये बॅलन्स आहे, दाखवू शकतोय मी.
तर बघतो थांबा जरा, मोठे मालक पण आले तो. ते चांगला आहे पेट्रोल पंप आहे. थांबा पा- करतो पाच पाच मिनिटं. ए साडेचार हजार काय थोडा?
तुमच्याकडे असणार की.
ए थोडा ते साडेचार हजार ते तर पंप काय बॅलन्स काय सांगते, हे पैसे जमा केले गेले.
बघणारच काय?
आणि कुठं आता जीपे वाला फोन आहे ना इथं, फोन पे वाला. ए, इथे दात कुठे इथे वर कुठे आलाय?
<laughs>
कसले चिकणे झाले की रे?
हा.
हा? हं? डोळा सात आहेत.
एकदा तुझ्याकडे फोकस केला की मी तुझ्याकडे राहते.
हे बघ हे, तुझं ते तुझा चेहरा बघ, ते दारू पिला.
हे कसं झाला चेहरा माझा?
ते झालं, ते फोटो कुठलं
कोण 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 कोण
फोटो फोटो मोठं पटलू
फोटो पतलू कोण?
मी पटलू वाटू फोटो.
त्याच्या दाढीला कट खतर खतरनाक आहे, खतरनाक. हा कुठला आहे कट ह्यो? कुठला कट आहे ह्यो? कटचं नाव काय?
अरे बाबा काय
हा. काय मगाशी पैसे पुन्हा जमा झाले पुण्याचं?
मी कुणाला नाव म्हटलं या पैकी नाव सांगू?
ए नाव काय ते पुण्याचं पैसे जमा झाले ते?
शंभू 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 शंभू
हा स्वयंभू स्वयंभू स्वयंभू
शंभू
स्वयंभू स्व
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 स ला व
स्व
स ला व
स्व
स्व स्व
मग स्वच म्हणालाय की.
सव सव नव रे स्व
स्व यम भू स्वयंभू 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 स्वयंभू
यम भू हा स्वयंभू. हा मन अनेकदा. हा अनेकदा अनेकदा स्वयंभू नव स्वयंभू स्वयं नव स्वयं.
स्वयंभू स्वयं.
आलं
माझं बी आलं की सर्जा. आता कधी आला रे या सर्जा? केस मात्र सर्जा सगळे काळी दिसायला लागलेत बघ, पांढरे काय दिसेना झालं त्याच्यात.
हा सर्जे तू असं बाहेर दिसतोस.
हम्म.
तू ह्यो फोटो पाठवला बघ ज्योतीला लग्नाच्या वेळी.
ज्योती पळून गेलाय.
मग आता पळवूनच आणलायस की तू.
हा.
तुमच्या आई सांगाल ती.
हम्म, मम्मी सांगते.
होय, काय करलायस?
कुठे येते.
फोन आल्यावर उचला येते ना? हा लव काय
काय तू फोन गिफ्ट देतो म्हटलं काय अजून बोंबलं ते सहा सात महिने झाला फोन गिफ्ट दिला.
सात वर्ष झालं हा? मग माझा घेऊन सांगितलं की पाच हजारला.
हो, नवीन दे मला, नवीन दे मला.
अयो मग की
तू देणार आहेस Mobile, तू देतो म्हटलास का देतो कोणाचा होता?
म्हणून ते एवढ्या दिवस ताट टपलायचं होय?
मी काय मा इथं मला विश करायला पाहिजे नाही, त्याला कुठलं Mobile घेऊन देऊ?
हम्म, हो.
माझा Mobile अवस्था बघ सरजा, पूर्ण रेषा.
हम्म, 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 होय होय दाखवायला ते.
आणि
आयुष्य खूप सुंदर आहे.
कॅश न सांग मला ना.
मग त्यांना सांगायला की आयुष्य खूप सुंदर आहे, तुझा त्या सुंदरचा खूप तुम्ही उपयोग करून घ्या.
हा हा हा
पुढं
हा पुढं आणि सांग की आयुष्य कसं जगायचं, काय करायचं?
आणि काय आयुष्य असं जगायचं की नाही, स्वतःला वाटायला पाहिजे.
हा मालक बोंबलाला. हा
पटलं वाटतं.
पगाराची तारीख जवळ आल्या. ए याला मोबाईलचे पैसे किती वजा करूया रे? मोबाईलचे पैसे किती वजा करूया?
हॅलो,
पाच हजार करूया वजा.
हा बोला की. हा सोडाले सोडाले, तुमचंच जुळणा चालू आहे, सोडाले, थांबा पाच मिनिटात सोडतो तुमचे पैसे.
बकरे गावले मग
तसं नाही म्हणलं. हा बरं बरं.
त्यासनी काय करायचं?
सांगा नंबर.
हा साडेचार हजार रुपये आले का बघा, चेक करा.
काय नाजूक स्माईल आहे निसर्गा तुझी. हा
लय टाइम लावलाय तुम्ही, लय वेळ लावलाय.
अहो, ते फोन पे Mobile जरा हँग आहे आपला साहेब.
अं, माझी परिस्थिती सारखी आहे मग समजा.
माझी परिस्थिती चांगली आहे म्हणा.
अरे काय बोंबलाले की ते?
आले आले.
हा हा बरे.
धन्यवाद.
हा हा पेट्रोल टाका, नाही तर कुठे दुसरी जातील आणि तिकडे कुठे तर.
नाही नाही.
हा
किती टाकलं त्याला फोटो टाका म्हणून.
आपल्याला काय भाडे दिले लगेच.
हा, आयुष्य खूप सुंदर आहे.
हा?
आभारी आहे का म्हणाले
पैसे कोण दिलं?
आपण दिलं.
मग तू का आभार आहे म्हटलास? हा हो का हो का बोला काय म्हणाल
आयुष्य खूप सुंदर आहे.
हा बर, परिस्थितीला काय म्हटलं तुम्ही?
अं, काय म्हणलं? परिसर काय म्हटलं बाबा?
हा, काय म्हटले त्यांनी?
परिसरी म्हणले, परिस्थिती म्हणलं,
परिस्थिती म्हणतात काय म्हटलं?
परिसरी काय तर म्हटलं.
मग तू काय म्हटलास?
मी म्हटलं आमची परिस्थिती नाही, परिस्थिती ऐकायला
मग हिने काय म्हणतात? परस्त्री
परिस्थिती
Sarjeraw तुमच्या मनात पाप आहे.
नाही नाही नाही
त्यांनी परिस्थितीच म्हणाले.
आहे ना?
नाही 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 तुम्ही तिथे वेगळं म्हणलाय.
सीसीटीव्ही चेक करा. उद्या उद्या उद्या.
नाही,
हेड ऑफिस आमचं कर्नाटकात आहे.
बर.
सिम कार्ड तिथून परचेस आहे.
कंपनी पण तुम्हाला सिम कार्ड देते?
मग काय?
हे आलं, मग तुम्ही भारी आहे का मला सगळं कंपनी देते म्हटलं.
आणि तुम्हाला आम्ही काय काय दिले?
काय काय दिलं, काय ढेकळे दिलंय ते? काय दिलंय? काय दिलंय? तो चार शिवाय देत फक्त. येतंय जास्त. काय नाही हो.
चांगलं त्याचा प्रश्न.
माणूस शिव्या का देतोय?
होय, काय दिलंय? काय देतच नाही तर ते देतच नाही म्हटलं.
मला सांग, माणूस शिव्या का देतोय?
जास्त
आता हे वर चालू माझा Mobile पास झाला, हे Mobile देतो म्हटलं तसंच जायचं आणि दिले.
तुम्हाला काय रिप्लाय आला काय त्यांचा?
त्याला मी एक काम दिलतो, ते काम करून ये, तुला पंधरा हजार रुपये द्यायची व्यवस्था करतो.
ते काय झालं नसतं.
ते क- तसलं काय नको याला, याला नुसतं पैसे पाहिजेत. हे प्रेझेंट देतो ना पाकिट, किती जण जेवायला चाललोय घरातले हे बघतोय, म्हणजे पाच जण घरातले जेवायला चाललोय तर हे तीनशे एक रुपये पाकिट देतोय, म्हणजे साठ रुपये ताटाला धरतोय ह्यो.
ते नाही, ते तुमचं पॉईंटचा काय रिप्लाय आला?
कुठल्या पॉईंट नाही ना काय अजून, ते मेल येईल म्हणाला, ते ऑनलाईन येणार म्हणाल्या. सर्जाला जरा माहिती द्या की ती.
पंधरा मे तेवीस.
ए ते माहिती घे, कुपन आहे.
नाही डोळं मार, डोळं मारणार,
अरे कुपन आहे. हा
डोळं मारतो ना सांगतो इकडे.
डोळे मारला ते पोरगी आहे वे. हा
तुम्ही गोरा कशाला झालाय?
ऑइल पॉईंट लावलाय, ऑइल पॉईंट, ऑइल पॉईंट लावलाय.
काय लावलंय? काय म्हणाल तुम्हाला? हा
निशब्द आहे मी.
हा
तुमचं प्रश्न सांगा हो.
त्यांचा प्रश्न हे आहे, तू गोरा कशाने झालाय?
ऑइल पॉईंट लावलाय, ऑइल पॉईंट तू.
मी लावलोय.
हा, आणि मला वाटत नाही तू गोरा झालायस.
मग
तुम्ही काय काय झालं माहितीये काय, लय दिवस- खूप दिवसांनी बघायला म्हणून ते झालंय तुला.
खूप खूप दिवसांनी पाहिलं तुम्ही ना.
पुण्याला वगैरे जाऊन आले
ए तुला काय तुझ्या सर्जाला प्रश्न विचारायचा आहे का? हो तुम्हाला काय प्रश्न विचारायचा आहे का?
अकाउंटिंगचं बघ विचारायचं.
काय विचारायचं आहे
ते करतो ते debit credit debit comes in credit goes out ते विचारायचं.
विचारा की मग.
तर सांगा की अकाउंटिंगचं debit what comes in credit what
काय सांगू दे?
Debit or fine, debit or fine,
हा म्हण रे. debit was
debit was
काय
म्हणा की debit what goes out.
debit was come house,
ऐक, debit was goes out आणि credit was comes in.
debit was come send,
अरे सर्जा डेबिट ऐक तर, डे अबा हसू नको. डे डेबिट म्हण की was goes out.
debit was goes out,
David David was comes in.
हा डेबिट नाही हो, नाही नाही, अं, डे काय म्हणातो डेबिट, हा मी विसरलो. हा debit was goes out,
debit was cut out,
credit was comes in.
credit art comes in,
हा म्हण, debit was goes out, credit was comes in.
debit art comes in,
बरं, भारताच्या विश्वचषक कामगिरीवर यांचं काय मत?
भारताच्या विश्वचषक जिंकल्यावर तुझं काय मत आहे?
खूप आनंद झालेला आहे.
कोणाला?
म्हणजे मला माविना एवढा आनंद झाला.
तर Sarjeraw, एक महत्वाचा प्रश्न आहे.
नाही नाही Public नाही
रोहित शर्मा आणि विराट कोहली दोघांनी या वर्ल्ड कप नंतर रिटायरमेंट घेतल्या, त्यावर तुझं काय मत आहे?
दूर झालेला आहे.
हा, काय म्हणजे असं
काय त्यांचं आता काय इच्छा की- मग त्यांचं आता दुसऱ्यांना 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 मोका द्याव त्यांची इच्छा असेल,
काय घेतलं विराट कोहलीने? काय घेतला? हा, आणि रोहित शर्मा
ते तेच असणार आहे.
नाही, दुसरं काय तर काय तर
दुसऱ्या खेळाडूंना दुसऱ्या खेळाडूंना मोका मिळाला पाहिजे.
आता ह्याचं विराट कोहलीचं वय किती
काय माहित
आणि रोहित शर्माचं?
काय माहित
तू फॅन कोणाचा?
कुणाचं नाही, हे समान आहे सगळे.
तुला टीम कुठली आवडत्या?
आरसीबी
हा, मग त्यात कोण भारी खेळतोय?
विराट कोहली.
मग तू कोणाचा फॅन? त्यांना विचार की असं कधी जगला.
तुम्ही कसं माहिती आहे प्रोफेशनल आहे हो, आम्ही कुठलं गोंधळ एवढं नाही.
ते पण काय होतं माहिती का?
तिने त्यांनी तर प्रोफेशनल नाही.
नाही, मी पण असं त्यांच्यासारखं कोपऱ्यात बसत होतो, आज तुमच्यात बसलोय. उद्या ते पण मे बी असं चौघ म्हणून इथे बसतील, होऊ शकते.
तुझं काय मत आहे?
काय
त्याचा एवढा मोठा पाऊस, धबधबा, हे ते.
कुठे पाऊस पडाल तर काय पाऊस आहे, पाऊस काय
अरे आपल्या इथे पाऊस नाही, बाहेर पडालाय की पाऊस कोकणात.
नदीला पाणी कसलं वाढलंय?
कसलं पाणी. मगाशी काय म्हटलं की कुठं आले पाणी?
फुलाला खालच्या.
बोलवलं काय?